हाय फ्रेंड, नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर वाजले सकाळचे आठ. चला तर आता माझे काम उरकले आहे. स्वयंपाक झाला आहे. स्वयंपाकात मी बनवलेला आहे वरण भात, बटाट्याची मसाल्याची भाजी आणि चपात्या. तर आता माझी आंघोळ वगैरे सगळं झालं आहे. मी निघाली कामाला. तर आता हिमांशी तनुच्या पप्पांना आहे आज सुट्टी, ते घरीच आहे. तर बघा ते मोबाईलचं काय चार्जिंग लावत आहे. आणि इथे माझं झाले सगळं. ते झोपला हिमांशू. आता आमचा हिमांशू दहा वाजेशिवाय उठत नाही, संडे असो किंवा काही असो. हे बघा तनिष्का डायनिंग टेबल खाली झोपली आहे. आणि ते माझं स्वयंपाक सगळं झालेलं आहे. आल्यावर अजून सुकी बटाट्याची भाजी करणार आहे. आणि आता कपडे वगैरे मी सगळं नंतर धुणार आहे. मी चहा आणि बिस्किट पिली आहे. तर हे बघा भांडे आहे तसेच, पाऊस पडतोय. आता जर्किन घालायची आणि निघायचं कामाला. हे बघा ह्यांनी तर चप्पल वगैरे काढली आहे. म्हटलं आठ वीसला निघणार आहे. नो बघा मी आली कामावरून, कसला पाऊस पडला, सगळी ओली झाली आहे, खूप पाऊस आहे. तर आता बघा मी भाजी टाक भाजी टाकली फोडणीला. हे बघा मस्त बटाट्याची. आणि इथे वरण गरम होते. थोडंसं पापड वगैरे पोरांना तळून दिलं तर ते खात होते. बघा इथे खात आहे, त्यांनी पण खातीये. तनिष्का आमची आत्ता उठली, आंघोळ झाली. तर बघा सगळेजण खात आहे, हिमांशी पण खाते. आणि आता जेवायला बसू आम्ही. चला तर मित्रांनो या जेवायला.